माय मराठी माय बोलीच महा चॅनल रुक्मिण तुम्हाला सारे सार तुम्हाला सारे हुंडा मेजा उतातळी पुडी दोनीची जाणी नाव इंग्रजी मोडी आता रेरुळ दावी कळा बिल फाळ पाल्याचा खेळ वाईनवरीचा बाप शानावता येडा झाला बोल त्याचा खोल যাও দে নাম মথুৰা চেৰা জাল কন্যদান কৰ राधा भुलिया हरिला हरि मठा वाट बाई सोडिना वाट बाई जाऊ देईना जाऊ देईना मथुरा <laughs> karena <tik> karena राहिली ध्यानात आण मनात सरकी पेरे मेथी उग नाही राहिली रस ख्याच्या भेटीला आणखी सायाच বাই পণ্ডরি পণ্ডারি পণ্ডর পাশনছি আর মালাছি বাজ মন্দির কোথি মিরাজ वितनाचि रोकमिना माणिन माजी, माजी गो माणिन माजी. <laughs> पंडर पाशानाचि माजा सावला देवाचा, कोती मेरा ताजी विठ्ठलाची रूख मिना माळी ना माझी माझी गो අ හරි හරි කරි දේවවිටලගමනිරුප් මිනිලා සෝප පර මූති හාලෙ සෙදවර कृष्ण खे खे ग बादेवेशुक्मिनी <स्थी> जो पार हार गळ्याचा तुटला मोतीसार जवर राम कृष्णहारी वैसीली बाल ब्रह्मचारी चारी बाळ ब्रह्मचारी डोळ्यात ना हातात का हरिहारी करीत चालाय लांब लांब बाईक बुचडा बांध खूज